हे बघा, लाडक्या बहिणीसाठी एक मोठी खुशखबरी आहे. हो, लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळू शकतात. आता ती बातमी व्यवस्थित आहे का? आता नवीन बातमी आलेली आहे. हे पहा, काही लाडक्या बहिणींना अजून नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, तर एक खुशखबरी म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. हा आठवडा 10 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत, 10 डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. दुर्दैवाने ज्या लाडक्या बहिणींना मागच्या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये मिळणार आहे. 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि मी जे सांगितलं 10 डिसेंबरपर्यंत 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार, ते दोन टप्प्यात मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात ज्या लाडक्या बहिणीचे कागदपत्र केव्हाचे जमा झालेले आहेत आणि ते पूर्णपणे खरे आहेत, त्यांना लगेच तो हप्ता जमा होणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यात ज्या लाडक्या बहिणीने नुकतेच आत्ताच कागदपत्र दिलेले आहेत, तर त्यांचे चेक करून त्यांची जमा होणार आहे. तर अशा दोन टप्प्यात होणार आहेत. जास्तीत जास्त ही माहिती लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. मागच्या महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर चिंता करू नका, तुम्हाला एकदम 3000 रुपये मिळणार आहेत आणि 1500 रुपये तर खात्रीने मिळणार आहे 10 तारखेपर्यंत, 10 डिसेंबरपर्यंत. जास्तीत जास्त ही माहिती लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. सांगा त्यांना चिंता सोडा, हप्ता येईल, तुम्हाला मेसेज येईल. eKYC करायला विसरू नका, करावीच लागणार आहे. लाडक्या बहिणींनो, eKYC करावीच लागणार आहे, तर विसरू नका आणि करा ही शेअर. आनंदाची बातमी लाडक्या बहिणींपर्यंत. धन्यवाद.